धरपडे आणि निलेश भगवानराव धरपडे यांच्या या नूतन वास्तूचं वास्तुशांती आणि या दोन्ही मुलांना त्यांच्या आईच्या स्मरणार्थ या ठिकाणी श्रीमद भागवत कथेचं आयोजन या ठिकाणी केलं होतं. अतिशय सुश्रव्य अशा वाणीतून श्रीमद भागवत कथा कथाकार पद्माकरराव जोशी यांनी आम्हाला या ठिकाणी या ब्रह्मगावामध्ये अतिशय त्यांच्या अमृततुल्य वाणीमधून आम्हाला सात दिवस श्रीमद भागवत कथेचं त्या श्रवण करायला आम्हाला मिळालेलं आहे. या ठिकाणी त्यांनाही मी धन्यवाद देतो. आणि योग असा आहे, देवाची द्वारी उभाक्षरभरी या युक्तीप्रमाणे आमच्या मनातही कुठली गोष्ट नव्हती, पण सहज आम्ही विषय काढला की आपल्या वास्तुशांतीनिमित्त काय करायचं. तर मुलांनी यांच्या दोन्ही सांगितलं की आपण भागवत कथा किंवा कीर्तन करायचं. आणि मग महाराज शोधायचा. मग पहिल्यांदा आम्ही महाराज शोधायला गेलो तर ज्यांची ओळख नाही, ज्यांचा परिचय नाही, ज्यांच्या आपल्या जिल्ह्यामध्ये सुद्धा नाहीत असे महाराज, आम्ही असा विषय काढला. तीन चार महाराज म्हणजे आम्हाला काही तारीख भेटत नाही. आणि मग आमचे हरिभक्तपरायण तांदळे महाराज हे तिथंच उपस्थित झाले. म्हणजे तुमची काय चर्चा आहे? मी म्हणलं आम्हाला थोडं कीर्तन महाराज पाहिजे. ते म्हणजे ठीक आहे, मी लगेच फोन लावतो महाराजाला. असे आमचे हरिभक्तपरायण महाराष्ट्रातील ख्यातनाम कीर्तनकार अशोकनंदजी शास्त्री महाराज यांनी नुसत्या एका फोनवर महाराजांनी सांगितलं की मी पुण्याला आहे, पण तुमच्यासाठी मी म्हणले उद्या ये. म्हणजे असं सहज काही गोष्टी माणसाच्या जीवनामध्ये घडत असतात. देव आपुलासा करून घ्यावा या युक्तीप्रमाणे त्यांनी आम्हाला तारीख दिली आणि कुठल्याही प्रकारचं काही पुढचं ते बोलले नाही, फक्त मी कीर्तनाला येणार आणि माझं कीर्तन तुम्ही ऐका, एवढं या माला तालुक्यामध्ये झालं पाहिजे असं त्यांनी आम्हाला सल्ला दिला. त्याचबरोबर महाराष्ट्रातील ख्यातनाम मृदंगाचार्य, जे काही सांगायची गरज नाही, महाराष्ट्राच्या बाहेरही त्यांनी आता नाव या ठिकाणी आपल्या तालुक्याचं ज्यांनी कमवलेले असे भरत अण्णा पठाडे, अतिशय त्यांना एकदा टाळ्या वाजवा आणि खूप त्यांचं वादन आपण पूर्ण महाराष्ट्रामध्ये पाहतात. हरिभक्तपरायण रामेश्वर महाराज गरड, काय गोड कोकिळासारखा आवाज आहे, गायनाचार्य आहेत, आपलं एक आपल्या जिल्ह्यातलं आपल्या तालुक्यातलं हे रत्न आहे. खूप अतिशय गोड असा त्यांचा आवाज आहे, त्यांनाही मी या ठिकाणी धन्यवाद देतो. हरिभक्तपरायण कुरधने राजी महाराज, हरिभक्तपरायण आमचे विष्णू महाराज शेंडगे जे या ब्रह्मगावचे, त्यांनी सुद्धा आम्हाला या कार्यक्रमाला खूप मदत केली, नियोजन केलं आणि त्यांचाही आम्हाला खूप मोलाचा सल्ला या ठिकाणी लाभला. म्हणून विष्णू महाराज शेंडगे यांनाही मी खूप खूप धन्यवाद देतो. ते सुद्धा एक महाराष्ट्रातील ख्यातनाम असे गायनाचार्य आहे. त्याचबरोबर हरिभक्तपरायण आमचे शामदेव महाराज यांनी खूप कष्ट घेतले.
आणि त्या कष्टाचं फळ आम्हाला त्यांनी मिळवून दिलं, त्याबद्दल त्यांनाही धन्यवाद देतो. हरिभक्तपरायण धर्मराज तांदळे महाराज, हरिभक्तपरायण थोरात महाराज, हरिभक्तपरायण कुरे महाराज, आमचे चोपदार मुंडे महाराज यांना तर ते म्हणे नुसतं सरचं म्हणल्यानंतर ते म्हणे मी येतोच म्हणजे माझा ड्रेस घालून लगेच आले चोपदार साहेब या ठिकाणी, त्यांना या ठिकाणी मी धन्यवाद देतो. विकासनामा चॅनलचे ज्यांनी की आमची सात दिवस कथेमधलं संपूर्ण महाराष्ट्रामध्ये या कथेचं जे आयोजन चालू आहे ते त्यांनी या चॅनलच्या माध्यमातून आम्हाला त्यांनी साथ दिली असे फपाळ महाराज, मराठवाडा शिक्षण प्रसारक मंडळाचे केंद्रीय कार्यकारिणी सदस्य आमच्या गावचे आदरणीय विजयकुमारजी सोळंके काका यांनी सुद्धा या ठिकाणी उपस्थिती लावली, त्यांनाही मी या ठिकाणी खूप खूप धन्यवाद देतो. तसेच या गावचे सरपंच सो मीराताई नारायणराव भले यांची या ठिकाणी कथेला उपस्थिती आणि आजही या ठिकाणी त्या उपस्थित राहिल्यात, त्यांना या ठिकाणी मी खूप खूप धन्यवाद देतो. आमचे सहकारी मित्र भागवतरावजी गायकवाड यांनी खूप परिश्रम घेतले या सगळ्या भागवत कथेपासून ते कीर्तनकार महाराज आणण्यापर्यंत. तसेच आमचे सहकारी मित्र विशालरावजी देशमुख, विशालरावजी देवकते, मल्हारी मार्तंडचे चेअरमन यांचंही खूप मोलाचं सहकार्य लाभलं. आमचे मंडपवाले नवनाथ सा साऊंड सिस्टीम, काय साऊंड सिस्टीम आहे याला तोड नाही पहा. महाराष्ट्रामध्ये मला तर वाटतं अशी साऊंड सिस्टीम मला कुठे पाहायला भेटली नाही असे नवनाथ महाराज या ठिकाणी कोरडे, ज्यांच्या आता आपलं कीर्तन झालंय, आपल्याला ज्यांनी खूप असं सुंदर एक जेवण आपल्याला तयार केले असे आमचे आचारी घेणे मामा, तसेच डाके महाराज, आनंद महाराज शेंडगे, रामराव महाराज घोडके आणि ही सर्व मंडळी आणि त्याचबरोबर ज्यांचं आमच्यावर नितांत प्रेम असे आमचे हरिभक्तपरायण अंगदराव डाके महाराज त्यांचे या ठिकाणी देवखेडा या ठिकाणी संस्थाने माझा सकाळी नुसता फोन गेला, महाराज आपल्या संस्थामध्ये काही मुलं आणता का की जेणेकरून आमचा हा अचानक ठरलेला कार्यक्रम महाराजांनी जवळजवळ वीस त्या संस्थेतली मुलं टाळासहित या ठिकाणी एका दहा मिनिटामध्ये या ठिकाणी पाठवली. महाराज तुम्हाला मी या ठिकाणी खूप खूप धन्यवाद देतो. आमच्या गावचे भरत महाराज आबूज या ठिकाणी उपस्थित झाले आहेत, विनेकरी चतुर्भुज मामा नवघरे, माझे सर्व नातेवाईक ज्यांनी सात दिवस कथे या ठिकाणी ब्रह्मगावमध्ये केली अशा सर्व महिला भक्त आणि या ठिकाणची पुरुष मंडळी या सर्वांना मी धन्यवाद देतो. आणि या ठिकाणी आमच्या विनंतीला हाक मारून या ठिकाणी सर्व माझे नातेवाईक मंडळी उपस्थित राहिले, त्यांना या ठिकाणी मी खूप खूप धन्यवाद देतो. ज्यांनी या सात दिवसामध्ये श्रीमद भागवत कथेमधलं तिथलं झाडून काढणं, भाविक भक्तांना पाणी देणं, चहा पाणी देणं आणि त्या मंडपातून तो असा एक दिवसही कुठं हलला नाही असा आमचा दादा या ठिकाणी त्याचं स्वागत भागवतरावजी गायकवाड आणि महाराजाच्या हस्ते या ठिकाणी ते करतील असं मी भागवतरावजी गायकवाडना विनंती करतो.
श्यामकुमार सरोदे यांचं स्वागत होत आहे. अतिशय भाविक एक निरागस बालक आहे पा की त्याच्यामध्ये काही नसतंय, पण तो इतकी सेवा करतो देवाची. आम्ही जर समजा भजनाला बसलो तर काय त्याचं गायन, त्याचं नृत्य जर पाहिलं तर तो अशी ठुमकेदार अशा नृत्यामध्ये हरिपाठ सुद्धा घेतो. म्हणून या ठिकाणी महाराज हस्ते त्याचं स्वागत झालेलं आहे. आणि आपण सर्वांनी भरभरून या कथेचं श्रवण केलं. सर्वांना या ठिकाणी धन्यवाद देतो. आणि लागलीच आता या ठिकाणी महिलांची पंगत होईल आणि जे महाराज गुणीजन मंडळी यांची पंगत.